शिंदे बेनापूर लाल कास्टूम, सागर तामकडे भिकवडे निळा कास्ट्यूम मध्ये तयार व्हा. प्रतीक ठाकूर सांगलीचा लाल कास्टूम, भारत पवार शिवाजीनगर निळा कास्ट्यूम मध्ये तयार व्हा. महाराष्ट्र केसरी गादी विभाग ओपन गट. मॅट वरती तुफान अशी कुस्ती चालू आहे. अगदी डोळ्याचं पारणं भेटायला लागलेलं आहे. एक तंत्रशुद्धीची कुस्ती म्हणजे मॅट वरली कुस्ती आहे, पण महाराष्ट्रामध्ये मातीच्या कुस्तीला लोकप्रियता ज्यादा आहे. मॅट वरली कुस्ती जन्माची भाकरी देते आणि मातीतली कुस्ती लोकप्रियता देते. आणि मयूर आक्रमक 4 गुणाची कमाई केलेल्या मयूर मोरेना भारंदाज लावण्याचा प्रयत्न, पुन्हा भारंदाज, आणि स्पीड तुफान, पुन्हा भारंदाज, पुन्हा 2 गुणाची कमाई, पुन्हा भारंदाज. 10-2, लाल 10 निळा 2 आणि जबरदस्त
नीट तर मोबाईल वाढव.
कवठे एकांतचे सरपंच,
एक लंगी भरलेला आहे.
कवठे एकांतचे सरपंच कुलदीपजी शिरतोडे,
गुण फलक लाल 10 निळा 2.
कवठे एकांतचे युवा नेते पैलवान सुहास भैया शिरतोडे, कवठे एकांतचे सुपुत्र राहुल शिरतोडे, तीनही शिरतोडे बंधूंना विनंती आहे आपण स्टेजवरती या. विटा शहर काँग्रेसचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुरेश काका पाटील काका विनंती आहे आपण स्टेजवरती या.
चालू कुस्तीनंतर ओपन गट कुस्ती जोडण्यासाठी 2 गुणाची कमाई आहे. टेक्निकल फॉल 10-12-2 संपलेल्या कुस्तीमध्ये मयूर मोरे विजलेला. घरणिकी तसा तो बेरगळवाडीचा टीके मोरे चिरंजीव.